सारं काम धंदा करून बघा आता नवऱ्याची सेवा करायला लागली. किती बी काम असलं नसलं तर नवऱ्याची बोट तर मोडा, नवऱ्याचं पाय तर चोपा, डोकं तर दाबा, कामच आहे. ठीक आहे ना? काम करून आलाय नवरा म्हणल्या माझा. मिक्सर आणलाय, बायकोचं काम हलकं केलंय,
मिक्स मिक्सरचा काय विषय आहे का पाय चोपाचा आणि ह्याचा?
मोडत नाहीत सगळे. मग आणलाय मिक्सर आता माझा, मला म्हटल्यावर.
ए काय करते आणट्या?
फोन इकडं इकडं कुठे इकडं तिच्यापाशी देते या.
फोन आणणार इकडं.
कुठं ठेवला होता धरा वही
लय चॅप्टर झाले का आणि
इथं ठेवला होता माझा फोन हाय, कोणी घेऊ नका. राहू दे, झोपा झोपा न.
जावा झोपा जावा.
गुडले हातरून टाकतोय.
<laughs>
इथं टाकू तिथं टाकू. आणि उशा खाली का फेकल्या तर सोप्यावच्या आणि सोप्यावर झोपता या.
सोफ्या झोपली का? बसली का झोपली?
मग तर मग झोपलाच होता की.
मग शिनोटा आलता जरा.
हां आणि त्या कसं असतं कुठलं तर मिक्सर आणला, खुश झाली बघा मी. अजून मिक्सर आणायच्या आधीच पण मी कांडून कुटून हे केलं पालकपुरी चांगल्या झाल्या पोरानं पालकपुरी.
सत्तावीसशे रुपये गेले, सत्तावीसशे.
पप्पानेच खाल्ली नाही, पप्पाच्या पोटात दुखतं पालकपुरी खाल्ली. पप्पाच्या पोटात दुखतं पालकपुरीची भाजी खाल्ली.
ए ए यार इकडची उशी तिकडे कुठे द्यायला लागलाय?
सोप्याच्या उशा असू दे, उशाला घेते ते सर का सोड
तक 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 कसा का बघा
घाण होते ते. आणि तू हम्म आणि तू ही काढून टाक आता, आम्ही टाकलं काढून. ए माझं ब्लँकेट कुठे घेऊन चालली ग? हा मला दाब देते का? आणि तो तू हुशार आहे का येडे?
आणतोय चॅनलला आज व्हिडिओच करला नाही.
आणतो पडला नाही का व्हिडिओ? फिरायच गेला नाही आणट्या तर तुम्ही घेऊनच गेला नाही आणट्याला फिराय, पाऊस येतोय म्हणून. आणते
मीच उठलो नाही रे सकाळी लवकर, काल यायला उशीर झाल्यामुळं.
टाकलं का? झोपा झोपा आता, झोपा, अभ्यास करा. दिदूचा चाललाय अभ्यास, घेतलाय तर पुस्तक हातात खरं, मग अभ्यास करते का काय करते हम्म गुडल्या आजीपाशी झेडूबामची बाटली घेऊन ये जा. जा.
झालं चालतं डोकं दुखायला.
इथं आहे.
कुठे? हाय हाय राहू दे, ए राहू दे,
खिडकीत आहे. बाहेरच्या खिडकीत आहे.
बाहेर बाहेर नाही का
खिडकीत नाही.
लागलं? माझं डोकं दुखाय चालू झालं. डोकं दुखायला लागलं म्हणलं का नवरा डोळं उठूनच बघायला लागला. काय करायचं?
का तुझा वैताग आलाय खरं म्हणलं तर.
तुम्हाला मी काही त्रास देते का?
काय त्रास देते का?
माझं डोकं दुखतंय, मी डोकं झेंडूबाम बघून घेऊ.
तुला लय सांगितलं ना मोबाईलमध्ये बघत जाणू म्हणून.
कुठं बघितलं मोबाईलमध्ये लय मी?
डोकं दुखते म्हणून सांगतेस.
नाही बघितलं मी, झोपली दोन तास दुपारी आज.
घायल आल्या का करते पंचवीस वर्षाचा असून सुद्धा
हम्म. तुम्ही बरं झाला साठ वर्षाचा.
थोडं सुद्धा अंगात हे ना या.
का बघता आता? तुझं पप्पा मला लय हे करते तर दमात ठेवते तर. हम्म आहे ना कुठले पप्पा मला कावत का नाही? कावत का नाही? खरं सांगायचं. हसायचो काय ना पप्पा कावत नाही का मला? नाही तर आणलं इकडं आणू ते का आणू तर रे हातरून टाकलं त्याच्यावर पाय पसरू पसरू झोपताय. कुठं झोपायचं असतं आणू? तू झोपते का? सगळी तुम्ही येडीन मला येड्यात काढताय आज.
आपल्याला डोळ्याला त्रास आहे म्हणल्यानंतर लय मोबाईल तर हीच करत बसाय नाही. मालिकाला ते ही करायचे या मालिका बघून तू आता मोठी व्हायचीस.
नाही बघितली मी आज मालिका.
काय नाही बघ तुला असं मुस्काड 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 तुझं हे करू वाटतं ना.
मालिकेचा एकही भाग बघितला नाही आज मी. नाही करा की, तेवढंच राहिले आता मुस्कार फोडायचं. काय करू वाटतंय दुसरं?
तुझा लय राग यायला लागलाय मला आता अलीकडं.
येईल की अलीकडे गेला आता, पलीकडे गेला आता. आता राग येईलच की.
तर कोर दुखतंय नुसतं. रोज इथून तुम्हाला लागा सारखं दवाखान्यातच न्यायचं आहे. मला काय जीवन ठेवताय का नाही तुम्ही?
अहो मी तुम्हाला दवाखान्यात नाही म्हटली का?
झालं की आता झेंडूबाम घेतला म्हणलं संपला विषय सुद्धा.
जमतो कसा विषय?
आता दोन रोज हो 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 करते.
झेंडू बाम लावून आता झोपायचं.
अगं त्यासाठी व्यायाम कर जरा. हजार वेळा बोंबलून सांगतोय मी तुला, येडा म्हणून सांगतोय का?
या या मला या आहे का व्यायाम करायला?
वेळ आहे का?
आज जरा दुपार झोपली असेल थोडी.
एक दिवशी इथे ये म्हणा आणि एक दिवशी दांडी आणते.
दांडी आणते म्हणजे दुसरं काम असतंय माझ्या माग.
राहू दे काम पिटू जाग्यावर,
पिटू दे कसं पुन्हा मलाच करायचं का? तुम्ही करू लागा येणार आहे का? हा स्वयंपाक करू लागा यायचा आहे का? पुरीचं डबं करू लागा यायचं आहे तुम्ही?
मग तेवढं पण होत नाही का तुला?
तेवढं पण होत नाही. फिरायला गेल्यावर कधी व्हायचं मग? दाबात काढता या.
अवघड आहे तुझं.
माझ्या जागी दुसरी बायको असती तर तुमच्या ठेवली नसती, गेली असती.
हम्म, एक बस. हा
असला नवरा दाबात काढायला लागला कावाज निघून.
अशाच
एवढं करून धरून काम म्हणली असती वरण उपारटाने चांगलाच आहे की.
का या काम कमी कर पर व्यायाम कर. माझंही सांगणं आहे, रोज दवाखान्याची भरती करू नकोस.
हम्म. काम कमी करून मग खायचं काय हो पुन्हा?
हां अगं मग काय करायचं, काम करायची नाही तर रोज दवाखान्याला भरती घालायचीस तू.
कामच कमी कर म्हणायचं. खूप देऊ नका मला दवाखान्यात, जागेवर होऊ दे मला, काय होईल ते होऊ दे जागेवर. नेऊ नका तुम्हाला, मी नाही म्हणते का दवाखान्यात नेऊच नका आता इथनं.
तू आजारी पडते बरं, तुझ्या टेन्शन मी निमा राहायला चालू आहे.
वय निम रायना झाला उतरणा तब्येत माणूस सरावणी उपास धरला आणि मला म्हणताय निम
तब्येत तब्येत जरी धरले का काय येड्यागत बोलतीयस.
निम राहिना म्हणजे काय झालं तुमचा अर्थ?
आपल्याला एकदा सांगितले ना, जेवायला झोप घ्यायची, चांगलं खायचं पियायचं,
अहो माणूस आहे म्हणल्यानंतर टीव्ही तर नाही घरात, तेवढा अर्धा पाऊण तास तरी माणूस मोबाईल बघू शकतो का नाही?
नाही बघायचं.
नाही बघायचं. कुणासंग बोला चालायचं आम्ही मग?
वेळभर बघत बस. काय करायचं आहे मला? मी आता तुला सांगणं सांगणं पण सोडून देतो आणि तुझ्याला काय बोलतच नाही. विषय संपला. माझी मी टेन्शन ना घ्यायला यायला लागलो आता. वैताग घेऊन गेला जिंदगीचा मला अक्षरशः. आता चार दिवस जरा जगू दे मला सुखानं.
बरं मोबाईल बी घेत नाही, बघत बी नाही, आणि तुमचं सगळ्याचं टेन्शन ना मी जगते जाग्यावर खंगून. अहो माणूस टाइमपासला मोबाईल घेतला तरी तुमचा कार, आणि नाही मोबाईल घेण्याचा डोक्यात दुसरे विचार खेळतात. काय तुमचा हे आहे गिळभर तर कामातच आहे या. एखाद दिवशी मोबाईल दिवसा घेतला काय काम नसलं का झालं तुमच्या लगे डोळ्यात येतं या. काय माणसाला बाया उसू पिसू आणता या. बाहेरचं टेन्शन नसलं का तुम्ही मला टेन्शन देता?
मी तुला टेन्शन, तू नऊला उठ सकाळ, मला काय घेणं देणं नाही.
हां नऊला उठ, नऊला उठते आणि डबं करून कोण देतं?
हां आणि आणि तू अशीच रोज डोळ्यास हां अशीच डोळ्यास त्रास घेतो रोज झेंडू बाम लाव.
तुम्ही देता काय?